नमस्कार आणि रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवूया masalabhat. हा masalabhat कुकरमध्ये अगदी झटपट बनवता येतो आणि ह्या मसाला भाताची चव तर अप्रतिम लागते. तर ही रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. masalabhat बनवण्यासाठी ह्या वाटीने 1.5 वाटी तांदूळ घेतलाय. इथे मी बासमती तांदूळ 2 ते 3 वेळा धुवून अर्धा तास भिजत ठेवलाय. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता, असं काही नाही की बासमतीच तांदूळ घ्यावा. masalabhat बनवण्यासाठी इथे मी साहित्य घेतलेलं आहे. 2 बटाट्याची साले काढून कट करून धुवून घेतलंय. थोडेसे ओले मटार, 1 चमच जिरा, चवीनुसार मीठ, 2 चमच तेल, 2 तेजपत्ता, थोडा कढीपत्ता, 2 हिरव्या मिरच्या कट केलेत, 4 लवंगा, 4 मिरं घेतलेत, 2 चमच मॅगी मसाला, पाव चमच हळद. इथे मी गॅसवरती कुकर ठेवलाय. कुकर गरम झालाय. आता आपण तेल घालूया. तेल गरम झालंय, जिरं घालूया. पलीकडच्या गॅसवरती पापड्या तळून घेतीया. एक संग दोन्ही कामं सुरू आहे ती. जिरं छान असं फुलले तर आता आपण हिरवी मिरची, कढीपत्ता, लवंगा, मिरं आणि तेजपत्ता घालूया आणि गॅस कमी ठेवूया. आता हे तेलामध्ये परतून घेऊया. तुम्ही आणखीन ह्यामध्ये खडे मसाले घालू शकता. आता आपण बटाटा मटार घालूया आणि परतून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे भाज्या घालू शकता. बटाटा आणि मटार 2 ते 3 मिनिटं परतून घेऊया. बटाटा मटार परतून झाले, मॅगी मसाला, हळद घालूया आणि मिक्स करूया. तुम्ही हवं तर लाल मिरची पावडर पण घालू शकता. आता आपण भिजवून ठेवलेला तांदूळ घालूया. ह्या तांदळातलं पूर्णपणे पाणी काढले, त्यानंतरच तांदूळ घातलाय. तांदूळ घालून झाले तर आता आपण मिक्स करूया. मिक्स करून झाले, आता आपण मीठ घालूया. मीठ घातल्यावर पण मिक्स करून घ्यायचं. आता आपण पाणी घालूया. ज्या वाटीने तांदूळ घेतला त्याच वाटीने 2 वाटी पाणी घालून घेतले. तांदूळ अर्धा तास भिजवल्यामुळे पाणी जास्त लागत नाही. आता आपण मिक्स करूया. तांदूळ पूर्णपणे मिक्स करून झाले तर आता आपण गॅस फुल ठेवूया आणि झाकण लावूया. 3 ते 4 शिट्ट्या द्यायच्या आणि गॅस फुलच ठेवायचा. 4 शिट्ट्या झाले की गॅस बंद करायचा. इथे मी 4 शिट्ट्या झाले की कुकर गॅसवरून खाली ठेवलाय. संपूर्ण वाफ गेली की झाकण उघडायचं. तुम्ही बघू शकताय मस्त असा मसाले भात बनवून तयार झालाय. ही masalabhat दह्यासोबत खायला मस्त लागतो. तर मग तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.